36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी जिल्हा परिषद शाळेमध्ये सहारे सर आणि आमदार साहेबांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. वाढदिवस साजरा करण्यात आलाय. जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी घडवण्याचं मला जे काम मिळालंय आणि विद्यार्थी घडले, त्यामुळे माझ्या जीवनाची सार्थक झाले, असे सहारे सर यांनी उद्गार काढले. तसेच आमदार साहेबांनी जीवनामध्ये विद्यार्थी घडवले, माझा वाढदिवस साजरा करण्यात आला, त्याबद्दल जनतेचे आभार मानले व मी सेवा करत राहील, दिलेला मला सन्मान तुमच्यावर विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि माझ्या मतदारसंघाचा विकास करत राहील, असं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित आमदार गजानन भाऊ लवटे, प्रेमकुमार गोके, प्रमोद भाऊ दाळू, मतेसाहेब, रमेश सावळे, महेंद्र भाऊ, दीप्ती विकास येवले, मुख्याध्यापक, शिक्षक, गावातील सरपंच मच्छिंद्रभाऊ वाघ, उपसरपंच राहुलभाऊ भिवगणे, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, गावातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
मी तेव्हा म्हणतो की हे शाळेचे कुलप तोडत नसून त्यांच्या हृदयाचे कुलप तोडत आहे. जेव्हा त्यांच्या लक्षात येते की आपण शाळेचं कुलप तोडलं नाही, आपलं हृदय तुटलेलं आहे. मी सांगितलं की शाळा हे मंदिर आहे, ते ज्ञानाचं मंदिर आहे. गावात कोणी विचारलं काय तुमच्या गावात मंदिर कोणतं आहे? गजानन महाराजचं आहे, महादेवाचं आहे. पण मित्रो, खरं मंदिर तुमची शाळा आहे. तिला पवित्र राहू द्या, पवित्र ठेवा आणि तिच्यात कोणताही गोंधळ होणार नाही याची दक्षता घ्या. आमदार साहेबांना जायचं आहे, त्यांच्या मागे भरपूर काम आहे. उद्या खासदार साहेबांचा वाढदिवस आहे, लगातार आहे, जो जबाबदारी सर्वांवर आहे. म्हणून मी माझे आटोपते शब्द घेतो.
30 वर्षाच्या कार्यकाळात आपण जे विद्यार्थी घडवण्याचं कार्य केलं, ज्यामुळे आपल्याला शासनाकडून आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा मिळाला, अशा आपण शिक्षक आहात की जे नियमाने कसे नियम शिस्तबद्ध होतात हे रुपालीने, रुचीने सर्व सांगितलं. सरांनी तुमच्याबद्दल विस्तृत मार्गदर्शन केलं. मी तर असं म्हणतो की आपण सेवानिवृत्त होऊच नका. सेवानिवृत्त शासनाकडून झालात, सेवानिवृत्तीनंतर आपल्याला खरं काम आहे ते माणसं घडवण्याचं. आजपर्यंत आपण विद्यार्थी घडवलात. अंबादास भाऊंनी सांगितलं तुमच्यावर किती लोकांचं कसं प्रेम आहे. हे 36 वर्षाच्या कार्यकाळातला आजचा हा सेवानिवृत्तीनंतरचा खऱ्या अर्थानं अनुभव आहे की आज तुम्ही अडगावमध्ये जे कार्य केलं त्या अडगावचे सुद्धा मान्यवर तुमचा सत्कार करण्याकरता आलेत, तुमच्या गावचे मान्यवर सर्व सत्कार करण्याकरता आलेत आणि या गावकऱ्यांनी या छोट्याशा गावात हा जो भावपूर्ण तुमचा सत्कार ठेवला, यावरून तुमचं कार्य कसं होतं हे सर्वांना समजतं. आता राहिला पुढचा कार्यकाळ.
हे मनाने म्हणजे असं शरीराने नाही वाढलं पाहिजे, तर वयानं वाढणार चालते. म्हणून तुम्ही मनानं न खचता आणि तुमचं आता जे भविष्य आहे, पुढचं जे जीवन आहे ते चांगल्या प्रकारे ईश्वराचरणी मी प्रार्थना करतो की बाबा चांगल्या प्रकारे तुमचं जीवन सदृष्ट, निरोगी, मस्त राहो या प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि गावकऱ्यांना हे एक यांच्या माध्यमातून एक संदेश देतो की बाबा असे शिक्षक आपल्या गावाला लाभले. बऱ्याचदा तुम्हाला सांगतो अनिल दादा, बऱ्याचदा मला फोन करून बोलत होते की आपल्या गावात असं करायला लागते, हे करायला लागते, म्हणजे गावाच्या बद्दल तळमळ, शिक्षक पेशेमध्ये राहूनही गावाच्या बद्दल तळमळ. म्हणून सर तुमचं खरोखर म्हणून हे तुमची पावती आहे, हे तुमच्या चांगलेपणाची, तुमच्या हे खरोखर पावती आहे. नाही तर शिक्षक म्हटला तर म्हणजे काही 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 लोक, आता आम्हाला शिक्षक होते, आम्ही भले राग करू शिक्षकांना, मारतच तेवढे. आताचे शिक्षक मारत नाही, कारण की ते त्यांना.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.